ओहो, काय तो क्यूट नखरा, हे गोंडस लुक आणि एकदम राजेशाही थाटामाटातला आपला मराठी लुक. खरंच असं बघितलं की असं वाटतंय ना की सिया खरंच खूप क्यूट आणि सुंदर दिसते. तर हा खरंच खूप सुंदर दिसते या साडीमध्ये आणि आज तिचा मूड होता, पण आज थोडीशी अशी छान छान नखरे पण करत होती ती. हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सुरुवातीला थोडंसं सियाचं कौतुक बघा ना, ती पण खरंच खूप असं छान करत होती, त्याच्यामुळे मला सुद्धा राहवलं नाही, कारण की ते मी कॅप्चर केलेलं होतं आणि एवढं छान वाटत होतं की मग मी ते एक्स्ट्रा टाकलेलं सुद्धा आहे शॉर्ट, तो खूप सुंदर मला वाटला. आणि हा तर बघा पूर्णपणे ज्यावेळेस तिचा लुक तयार झालेला होता त्यानंतर बघा पूर्णपणे खूप सुंदर दिसत आहे. अजिबात साडी विकत घ्यायची गरज पडत नाही, घरच्याच साडीपासून आपण असे वेगवेगळे लुक तयार करतच आहोत. आज अजूनसुद्धा मी तीन चार व्हिडिओ अगोदर अपलोड केलेलेच आहेत, पण हा पण त्यातलाच एक सोपा प्रकार आहे. चला तर मग आता व्हिडिओला स्टार्ट करूयात. तर नेहमीप्रमाणे लेगिन्स घातलेली आहे आणि ब्लाऊज घातलेला आहे. शक्य असेल तर खूप छोटी मुलगी असेल आणि जास्त वेळासाठी जर साडी नेसवायची असेल तर डायपर अवश्य घाला, महत्त्वाची टीप आहे ती. हे मी शूटसाठी किंवा थोड्या वेळेस घालत आहे, त्याच्यामुळे काही गरज नाही. तर बघा एक ते दीड हात अंतर सोडून मी मधोमध गाठ मारलेली आहे. सोपा प्रकार आहे हा, पारंपरिक पद्धत किंवा साधा काष्टा किंवा दुसरी धोती स्टाईल असे वेगवेगळे व्हिडिओज मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत चॅनलवरती, तुम्हाला ते भेटतील, तुम्ही जाऊन चेकआउट करा. वेगवेगळे प्रकार तुम्हाला शिकायला भेटतील, त्याच्यामुळे नवीन साडी घ्यायची काहीच गरज पडत नाही, स्पेशली स्टिच केलेली. तर बघा गाठ मारल्यानंतर जो एक्स्ट्राचा डाव्या साईडचा भाग होता तो मी दोन्ही पायाच्या मधून पाठीमागच्या साईडला काढलेला आहे आणि जेवढा आपला काठाचा भाग आहे तेवढाच पकडून मग त्याच्या प्लीट्स करायच्या, छान एकावरती एक अरेंज करून मग ते आपल्याला ॲज अ काष्टा म्हणून मागच्या साईडला खोचून घ्यायच्या आहेत. तर पूर्णपणे बघा छान जुळवून घ्यायच्या. त्याच्या अगोदर जो हा जो काठ असतो तो सरळ करून घ्यायचा, कारण की ज्यावेळेस आपण काष्टावरती असा पकडतो त्यावेळेस ती साडी थोडीशी वरती फोल्ड होते, त्याच्यामुळे तो सरळ करून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच खोचून घ्यायचं. तर बघा लेगिन्स खूप टाईट असेल तर खोचताना थोडंसं प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे आतला जो भाग आहे तो सरळ करायचा, म्हणजे काय तर जास्त फुगीर दिसणार नाही, आतला भाग सरळ करूनच घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा एका साईडचं तर पूर्णपणे झालेलं आहे, थोडंसं खालच्या साईडला फिनिशिंग करून घ्यायची, म्हणजे प्रोसेस झालेली आहे. त्याच्यानंतर जो दुसरा साडीचा भाग आहे म्हणजे जो पदराकडचा, तर तो सुद्धा मी परत दोन्ही पायाच्या मधून पाठीमागच्या साईडला काढलेला आहे आणि मधला जो भाग आहे साडीचा हा बघा अगोदर सरळ आणि थोडासा सेपरेट करून ठेवायचा, म्हणजे साडींचा गुंता वगैरे होत नाही आणि पुढे आपल्याला सुद्धा प्रोसेस छान करता येते. तर अगोदर मी थोडंसं साडीचं माप घेते, म्हणजे पदर आपल्याला किती काढायचा त्यानुसार मग पिन करण्यासाठी साडीचा पदर आपल्याला घ्यायला जमतो. तर शक्यतो खूप मोठा पदर नाही काढायचा, कारण की आपली मुलगी केवढी आहे त्यानुसार असं टुंबाच दिसलं पाहिजे. खूप असं तिलाही ओझं किंवा असं ऑड वाटता कामा नये. तर जेवढं तिचं गुडघ्याच्या पाठीमागे लवणीपर्यंत पडेल इतकंच आपल्याला पदर काढून घ्यायचा आहे आणि छोट्या छोट्या पिन करायच्या आहेत, जेवढा काट आहे तेवढाच, आणि त्या छान जुळून त्याच्या पिन लावून घ्यायची आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट की ज्यावेळेस आपण एकदमच छोट्या म्हणजे सियाच्या एजच्या किंवा दोन वर्षापासून, म्हणजे सियाला तर अक्षरशः मी दोन वर्षापासून मी तिचे व्हिडिओ बनवलेले आहेत, खरंच खूप छान नेसवू शकतो साडी आपण. फक्त एवढंच करायचं की फिनिशिंगवरती लक्ष द्यायचं आणि साडी शक्य होईल तेवढं कमी वजनाची, हा एकदम कॉटन टाईपची, म्हणजे जरा फुगीर जास्त राहता कामा नये, थोडी सॉफ्ट आणि कमी वजनाची अशी हलकी फुलकी साडी घ्यायची, म्हणजे त्यांनासुद्धा ती कॅरी करायला अवघड जात नाही आणि दिसायलासुद्धा लुक असा चांगले कलर घेतले तर छान दिसतोसुद्धा. तर बघा पूर्णपणे आपलं पिनअप झालेलं आहे, पिन लावूनसुद्धा झालेली आहे. आणि आणि पदर पाठीमागच्या साईडला ज्यावेळेस आपण सेट करतो त्यावेळेस परत एकदा पुढच्या साईडच्या ज्या छोट्या छोट्या आपण प्लीट्स बनवलेल्या आहेत त्या फिनिशिंग करूनच हा पाठीमागच्या साईडला काठ घ्यायचा आहे आणि कास्ट्याच्या आतल्या साईडला तिथं पिन लावून घ्यायची आहे. म्हणजेच काय होईल तर आपला पदराचा पूर्णपणे जो भाग आहे म्हणजेच त्याची जी मेन प्रोसेस आहे ती पूर्णपणे आता कंप्लीट झालेली आहे. म्हणजे पाठीमागचा कास्टा आणि आपली पिन पूर्णपणे झालेली आहे. शिया थोडीशी आज थोडा त्रास देत होती मध्ये मध्ये, कारण की सकाळी व्हिडिओ शूट केलेला होता त्याच्यामुळे काय माहीत असं थोडंसं जरा त्रास दिला तिने, पण केलं सांगून सांगून तिने. तर बघा त्याच्यानंतर मधला जो भाग होता मी पुढच्या साईडला ठेवलेला तर त्याच्या आपल्याला प्लीट्स बनवून घ्यायच्या आहेत. आणि नेहमीप्रमाणेच नऊवारी साडी किंवा कास्टा साडीमध्ये विरुद्ध साईडला आपण निऱ्या खोसून घेतो. तर बघा थोड्याशा मोठ्याच करायच्या, म्हणजे असं जास्त फुगणार पण नाही आणि अशी ही असतानाच एकदम सॉफ्ट साडी आहे, वजनाला सुद्धा खूप हलकी फुलकी आहे, त्याच्यामुळे असं वाटत नाही की खूप मोठी साडी आहे. तर केलेल्या ज्या प्लीट्स होत्या त्या खोचून घेतलेल्या आहेत आणि शियाला मी आवर्जून पोट आत घ्यायला सांगते, म्हणजे आपल्याला सुद्धा खोचायला सोपं पडतं आणि ती सुद्धा तिला माहीत झाली आता दोन चार व्हिडिओ झालेत तर खरंच ती पोट असं छान आत करते आणि मग मला सुद्धा सोपं जातं खोचायला. आता त्याच्यानंतर बघा निऱ्या तर खोचून झाल्या, पूर्ण प्रोसेस पण दुसरी झालेली आहे. आता याच्यानंतर मग आता हे पूर्णपणे एवढं साडीचं फॅब्रिक आहे काय करायचं तर आपण आज पेशवाईचाच प्रकार एक करत आहे. तर बघा आता हे एक्स्ट्रा घोळ खूप असतो, कारण की आता साडी किती जरी म्हटलं तरी मोठीच आहे शियाच्या मानाने. तर तीन चार अशा छान प्लीट्स बनवायच्या आणि मधोमध पकडायचं, कारण की एका साईडला पकडलं तर खूप जास्त पायाशी घोळ येतो आणि तिला अजिबात चालता येणार नाही. त्याच्यामुळे मधोमध पकडायचं, दोन्ही काठ एकावरती सेट करायचे, त्याच्यानंतर प्लीट्स करायच्या आणि परत असं डाव्या साईडला थोडंसं खोचायचं. शक्य होईल तेवढं पायावरती जेमतेमच त्याचा घोळ असावा एवढं लक्षात ठेवायचं, कारण की चालताना शक्यतो ते पायात अडकल.
म्हणून. तर बघा पूर्णपणे मी खोचून घेतलेला आहे आणि जो आपला पदर असतो तो बघायचं, ॲडजस्ट करायचं किंवा पाठीमागच्या साईडने सगळ्या गोष्टींची फिनिशिंग करून घ्यायची. तर पायाच्या तिथे बघा एक पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे जे काठ आपण एकावरती एक सेट केलेले आहेत ते सुद्धा तसेच राहतील किंवा एक्स्ट्राचं जे फॅब्रिक असेल किंवा ज्या फ्लीट्स आहेत त्यासुद्धा आपण आतल्या साईडला पिन लावून घ्यायची. दोन्ही पायावरती समान घोळ येईल असं पाठीमागचा जो काठ होता अगोदर आपण जो सुरुवातीला बघा वरती असा फोल्ड झालेला तो इकडे तिकडे सरकून ते छान फिनिशिंग येते करता. एकदा साडी नेसून झाली की थोडंसं छान फिनिशिंग करून घ्यायचं, म्हणजेच काय तर एक छान असा अट्रॅक्टिव्ह लुक येईल. खूप सोपी पद्धत आहे बघा, तीन चार स्टेपमध्ये खूप सुंदर प्रकारे आपण साडी नेसवू शकतो आणि मग अशा वेगवेगळ्या साड्यांचे आपण लुक तयार करू शकतो. एकच जर साडी आपण विकत घेतली तर जशी जशी मुलींची हाईट वाढते तशी तशी ती शॉर्ट्स पडते आणि नाही का मग ते निऱ्या पण किंवा त्याचा जो कास्ट असतो तो व्यवस्थित दिसत नाही, पोट दिसतं, खूप असा वेगळा प्रकार दिसतो की ते मला जास्त आवडतच नाही स्टिच केलेली साडी. त्याच्यामुळे मी स्वतःच असं वेगवेगळ्या साड्यांमध्ये तिला साडी नेसवते आणि मग खूप छान वाटतात, म्हणून मग मी तुम्हालासुद्धा ते सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा आता पूर्ण साडी झालेली आहे. आता जो कास्ट्याचा भाग असतो तो बघा खालच्या साईडला परत मी छान सेट करून घेत आहे, म्हणजे आतल्या साईडचं जरी फॅब्रिक इकडे तिकडे सरकलेलं असलं तरी ते आणि पलीकडचा पायावरचं जो काठ असतो तो आणि ते आतल्या साईडला पिन लावून घ्यायची, म्हणजेच काय तर पायावरून सुद्धा काठ आपला वरती जाणार नाही आणि कास्ट्याचा जो काठ आहे तो सुद्धा असा छान सरळ राहतो. तर एकंदरीत साडी नेसून झालेली आहे, खूप सोपी आणि एकदम झटपट होणारी पद्धत आहे. तर आता खरंच तुम्ही साडी कशी नेसवली ते बघितले की खरंच याच्या आजची ॲक्टिव्हिटी बघितले तेच मला समजलं नाही, कारण की खरंच ती पूर्णपणे आज तिचं काय चाललेलं काय माहिती, ती खेळतच होती पूर्णपणे, तिचं वेगळंच काहीतरी चाललेलं होतं. तुम्हाला सुद्धा बघताना खरंच थोडंसं एन्जॉय झाला असेल तुमचासुद्धा. तर बघा पूर्णपणे साडी नेसून झालेली आहे. तुम्हाला सुद्धा दिसताना फिनिशिंग बघा किंवा तिला चालताना गोल फिरताना अजिबात अडचण येत नाही, एकदम छान झालेली आहे. आणि फायनली पूर्णपणे आपली एकदम जेमतेम ज्वेलरी घातल्यानंतर तिचा गोंडस लुक एकदम सिंपल आणि खूप सुंदर दिसत आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच तुमच्या मुलींना अशाच प्रकारे साडी नेसू ट्राय करा. आता येणाऱ्या वारी असो किंवा अशाच जे आपले ट्रॅडिशनल काही फंक्शन असतील त्यासाठी तुम्ही असं तयार करू शकता. चला तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच पूर्ण झालेला आहे. नंतर आपण असेच छान छान व्हिडिओज घेऊन येणारच आहोत. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडलं असेल तर शेअरसुद्धा करा आणि लाईकसुद्धा करा. थांबा थांबा थांबा, आहा शेला राहिलाच होता ना, पूर्णपणे साज तर केलेला होता, पण आपलं स्पेशली मराठ मोळी जी एक शान आहे, ज्यावेळेस नाही का म्हणजे नऊवारी साडी घातली आणि त्यावरती शेला घेतला तरच पूर्णपणे लुक तयार झालेला आहे. आणि आता फायनल हा लुक. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नंतर नक्कीच भेटूया, तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय.